नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. शेतकरी कुटुंबातील प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन तिन्ही बहिणी या छत्रपती संभाजीनगर, अकोला, धाराशिव येथे महाराष्ट्र पोलीस दलात कर्तव्य बजावत आहेत. आडगाव बुद्रुक येथील शेतकरी श्री दत्तात्रय अश्रुबा भुमे यांना एकूण पाच कन्या आणि एक मुलगा आहे. घरची परिस्थिती अतिशय गरिबीची होती, पण त्याही परिस्थितीत त्यांनी आपल्या सर्व मुलांचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी खूप कष्ट घेतलं आणि आज पाच मुलींपैकी तीन मुलींनी सरकारी नोकरी मिळवून हे यश संपादन केलंय. यावेळी तिन्ही मुलींचा आणि त्यांच्या आई वडिलांचा जिल्हा परिषद शाळा शिववस्तीच्या वतीने भव्य दिव्य असा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ तसेच पुस्तक देऊन सत्कार केला गेला. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेचे प्रशिक्षक श्री आर एच धोंडकर सर यांनी केलंय, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती एम आर शेळके मॅडम यांनी केलंय. तर शेवटी आभार प्रदर्शन सहशिक्षक श्री एस एस जगताप सर यांनी केलंय. यावेळी गावातील शालेय अध्यक्ष दिनेश भुमे, युवा सेनेचे तालुका प्रमुख भारत भुमे, शिक्षणप्रेमी बाळू भुमे, राजू भुमे, सरपंच शकुंतलाताई भुमे, माजी उपसरपंच देवरावजी भुमे, माजी उपसरपंच भाऊसाहेबजी धोंडकर, काकासाहेबजी भुमे, दामोदर भुमे, रामदास भुमे, हरिभक्त पारायण विजय महाराज भुमे आणि गावकरी मंडळी उपस्थित होते. PJ Marathi news, आडगाव बुद्रुक. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.